माणसातल्या माणसाची झाली झाली आता माती. जशी आसमानी गती तशा पिकांच्या हो वाती, तशा पिकांच्या हो वाती. गेलं धुवून पुसून सारं कर्माचं लेखन. गेलं धुवून पुसून सारं कर्माचं लेखन. पुण्य पाण्यात पाण्याचं गेलं मातीत वाहून. पुण्य पाण्यात पाण्याचं गेलं मातीत वाहून. आप ताप पंचप्राण, आप ताप पंचप्राण नाही नियतीला भान. आप ताप पंचप्राण नाही नियतीला भान. देते कष्टाच्या हातात नेहमी झुंजायाला रान. देते कष्टाच्या हातात नेहमी झुंजायाला रान. माणसात माणसाची झाली झाली आता माती. जशी आसमानी गती तशा पिकांच्या हो वाती. माणसात माणसाची झाली झाली आता माती. गेलं धुवून पुसून सारं कर्माचं लेखन. गेलं धुवून पुसून सारं कर्माचं लेखन. पुण्य पाण्यात पाण्याचं गेलं मातीत वाहून. पुण्य पाण्यात पाण्याचं गेलं मातीत वाहून. आप ताप पंचप्राण, आप ताप पंचप्राण नाही नियतीला भान. देते कष्टाच्या हातात नेहमी झुंजायाला रान. देते कष्टाच्या हातात नेहमी झुंजायाला रान. नेहमी झुंजायाला रान.